परवाच्याला मी सत्तावीसला मुक्का आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरीबाचे लोक माझ्यावर जे शिपीनं फुलं टाकित मग पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलाने भरलेले आहेत तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता पेत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत इतके हा इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर व राहतो गाडीवर हो, आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कस काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की तुला सांगतो आवाज कमी करून तो माईक घेऊन जायून चाल उचाल तू का फुकट फेकत नाही पैसे घेत तुला पैसे पाहित का सांगा देतो नाही तू उचल तो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला आम तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाट असलं तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू व त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगावं लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिटे लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळा होणार ना ती परळीचे गँगे वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटते अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन होत मा द्या तुमची बघा जिरीतो का नाही सगळ्याच्या तुमचा कोज कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो नुसतं बघा आता तुम्ही माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला आधी माया मादेला नादा लागल्यामुळे तुमचे अर्ध ज्यालात घातले पुन्हा जर मला लागतं आणि तो सोपळा साफच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहितच नाही आणि मी त्या बारीक ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढा ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल पैशांक करतो तोंड धुतलं उलचे सपका हनला उलचे पोटात झोळ आणि दाटून लोक पुढं असं कणत बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाले आपण नाही तर ओरिजनल आला असाच आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणता आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघार येऊ द्या तुम्हाला काय नसतं म क्रिन शॉट काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं हा तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला जर नाही लावले लावली ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं आहेत हे बघा रे अरे आहे फुलं आहे आणि आतून तर दिसत ना बाप बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचा नवरा कोण त्याला बंगार नावाला कुठं पाहायचं झाल्या वाड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखायचं असन तुला ते कसं झालं भंगारपाय दशी तुमचा ना हे असल्या भंगार पोहरामुळे त्यांच्या दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिला यांचा असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना या टोळी सगळे संपायला लागले ठीक आहे तो एक टोळी संपितो का नाही बघतो याला गेल तो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीनं फुलं टाकित मग पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपेत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कवर काढावं मी वर राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळ कस काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की तुला सांगतो आवाज कमी करून तो माईक घेऊन जायतून चाल उचाल तू काय फुकट फुकट नाही पैसे देत तुला पैसे का सांगा आणखी देतो नाही उचलतो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानगी भेवाट असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू बघ त्यानं पन्नास बऱ्याच तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिपे लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळा होणार ना ती परळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन होतं मग घरी द्या तुमची बघा नाही सगळ्या जात तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याचे कशी मी त्याला हागार लावतो नुसतं बघा आता तुम माया नादे लागू नका माग सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा ला दो माया मादेला नादा लागल्यामुळे तुमच्या अर्ध ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सोपळा सापच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहितच नाही आणि मी त्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढवर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजिनल उपशन करतो तोंड धुतलं उलचे सपका हनला उलसे पोटात झोड आणि दाटून लोकपुढं असं कणत बसलो अयो लय आहे असले हे भंगार चाले आपण करत नाही तर ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लगले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला माघारी घरी येऊ द्या तू मला काय नसतं मा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येत हा तुमच्या नेत्याच तुमच्या नेत्या आपलं नाव मनोज जरा तो खरो खर्च पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावले तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येत ते फुलं येत हे बघा दरे अरे हे फुलं आहेत फुलं येत आतून तर दिसत ना हवा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचा दा। बंगार राखून जे कुठं फायदा झाल्या वाड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असन तुला ते पिवळ झालं भंगार पायदशी झालेले तुमचा ना हे असल्या भंगार मुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिला यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे तो ला। जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो हे टोळे संप येतो का नाही बघतो थांबाल याला गेल तो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जेसीपीने फुलं टाकिते मग पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता पेत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता त्या कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे कॅगे आई तुला सांगतो आवाज कमी करून आण तो माय घेऊन जायतून चालू चाल फिकट फेकट नाही पैसे देतो तुला पैसे नाहीत का सांगा देतो नाही तू उचलतो इथून मला उपशनाला बोल त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाडत असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही तिकडून गावाकडून आमच्या लगेच जिरवा टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू बघ त्यानं पन्नास बऱ्याच तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या ती चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पळलीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटते अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन मा घरीमध्ये तुमची बघा झीर तो का नाही सगळ्या जात तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो झेंडळ येतो नुसतं बघाच आता माया नादे लागू नका मागास सांगितलं होतं मी तुम्हाला दो दोघा लागली माया माधे लाग। नादा लागल्यामुळे तुमच्या जेलात घातले पुन्हा जर माया नादे लागतात साफच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहित नाही मी बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढा ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजिनल उपोषण करतो तोंड धुतलं उलचे सपका हनला उलचे पोटात झोळ आणि दाटून लोकपुढं असं कणत बसला अयो लय दुखत आहे असले ये भंगार चाळी आपण करत नाहीत ओरिजिनल आला असाच आहे कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणत आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला काय नसतं मा क्रिन्स काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे तर हा तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्या लार नाही लावले ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्चात पॅन्टीत हागायला पाहिजे खरं खर्चात दोघी लावले लावलेत तुमचे मे आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं येत हे बघा दरे रे अरे हे बघा हे फुलं आहेत फुलं आणि आतून तर दिसत ना हवा बघ रे म्हणा तो आपल्या बापाला दाखवतो प्लॅचा नवरा कोण त्याला दाखव बंगार पायदा झाल्या वाड्या खोण्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते पिवळ कसं भंगारपाय भंगार पाय तुमचा ना हे असल्या भंगारपौर यामुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकी ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो टोळी संप येतो का नाही बघ तू थांबाल याला गेल तो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीने फुलं टाकित मग पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलाने भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपेत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवत इतके ह इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की ऐ तुला सांगतो आवाज कमी करून आणला तो माईक घेऊन जायून चाल उचल तो का फुकट फेकट नाही पैसे देतो तुला पैसे माहीत का सांगा नेतो नाही तो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानगी भेवाडत असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कचा कस्तीकडून गावाकडून आमच्या लगेच जिडा टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू बघ त्यानं पन्नास बारा तर तेच सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळा होणार ना ती परळीचे गँग वाटतं उरल्या सुरल्याला थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळ नाहीये फुलाचं पिवळ आहे आणि मला आता आंदोलन घरी मध्ये तुमची बघा जीर सगळ्या तुमचा कोच कोण बॉस ये ना त्याची कशी मी त्याला हागार लावतो तो बघा आता तुम्ही माया नादे लागू नका मागस सांगितलं होतं मी तुम्हाला दो दोघा माया मायादेला नादा लागल्यामुळे तुमच्या अर्ध जेलात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सोपळा सापच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहीतच नाही मी त्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल पैशांग करतो तोंड धुतलं उलसे सपका हनला ओलचे पोटात झोलडं आणि दाटून असं कणत बसला अयो लय दुखत आहे असले ये भंगार चाले आपण नाही नाहीत ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला मा घरी द्या तुम्हाला काय नसतं मग क्रीन काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला जरा धँडळी लावले ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्चच पॅन्टीत हागायला पाहिजे खरं खर्चात दोघं ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं येत हे बघा दरे माहीत फुल फुलं आहे हा आणि आतून तर दिसत ना हवा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचा नवरा कोण एका बंगार नावायदा झाल्या वाड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखायचं असन तुला ते कसं झालं बंगार पायदशी झालेले तुमचा ना हे असल्या भंगारा पोहऱ्यामुळं त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे तो ला। जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे तो हे टोळे संपितो का नाही बघतो आल्याला याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जेसीपीनं फुलं टाकिते मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपेत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता त्या कव्हर काढा मी वर व राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की आण तुला सांगतो आवाज कमी करून आण तो माई घेऊन जाईन चल उचल तू काय फुकट फेकट नाही पैसे घेतो तुला पैसे पाहिजेत तु का सांगा आणखी देतो नाही उचलतो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असलं तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू त्यांना पन्नास बऱ्याल तेच सांगा लागतं आता, पन्नाज पन्नाज हो। हो। आता, हो। ले ले आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळा होणार ना ती परळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटते अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता माघारी घरीमध्ये तुमची बघा तो का नाही सगळ्या जात तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला लावतो झेंड्यातून नुसतं बघा आता तुम्ही माया नादे लागू नका माग सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लावी माया माधे नादा लागल्यामुळे तुमच्या अडधे ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सोपळा साफच करणार तुमचा ते आता म्हणले मला माहितच नाही आणि मी त्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा ध्यान ध्ये देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बस असाच बसतो ओरिजनल उपशन करतो तोंड धुतलं उलसे सपका हनला उलसे पोटात झोळ आणि दाटून लोक पुढं असं कणात बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाले आपण करत नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला काय नसतं मा शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं तुमच्या नेत्याच तुमच्या नेत्याला जर नाही झेंडळी ना तर आपलं नाव घेत ठेवा तो खरो खर्च पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात दोघी हागायला लावले तुमचे मे आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येत ते फुलं येत हे बघा दरे अरे हे फुलं येत फुलं आणि आतून तर दिसत ना हा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तो आयाचा नवरा कोण राखून कुठं पायदा झाल्या वाड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखायचं असं तुला ते पिवळ कसं झालं भंगार पायदशी झालेले तुमचा ना हे असल्या भंगार पोहऱ्या मुळे त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांचा असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना टोळेमुळे सगळे संपायला लागले ठीक आहे तो हे टोळे संप येतो का नाही बघतो थांबाल याला गेल तो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीनं फुलं टाकित मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलाने भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कवर काढा मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे काय गे तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जायतून चालू उचल